विमानसेवेच्या नावाखाली भाजपने श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर शेतकरी, सभासद आणि कामगारांचे अश्रू पुसण्यासाठी सर्वप्रथम धावून आलेल्या प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी करण्यासाठी त्यांच्या पाठीशी दीड लाख मतांचे पाठबळ उभे करण्याचे आवाहन सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केले. त्यांच्या हाकेला प्रतिसाद देत शेतकरी व कामगारांनी मोठे मताधिक्य देऊन प्रणिती शिंदे यांना निवडून लोकसभेत पाठवण्याचा निर्धार केला. रविवारी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कर्मयोगी अप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी सिद्धेश्वर परिवाराने शेतकरी व कामगारांचा भव्य मेळावा आयोजित केला होता. त्यावेळी काडादी बोलत होते. याप्रसंगी मंचावर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उमेदवार प्रणिती शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, बाजार समितीचे माजी सभापती महादेव चाकोते, प्रकाश वानकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमर पाटील आदी उपस्थित होते. प्रारंभी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि साखर कारखान्याचे संस्थापक कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अण्णाराज उर्फ पुष्पराज काडादी यांनी प्रास्ताविकात उपस्थितांचे स्वागत करीत सोलापूरच्या विकासासाठी प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी धर्मराज काडादी म्हणाले, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणूक प्रचारात नरेंद्र मोदी यांनी देशातील भ्रष्टाचार संपवू, महागाई कमी करू अशी अनेक आश्वासने दिली होती. त्यावेळी मतदारांनी त्यांना केंद्रातील सत्ता दिली. आपल्या भागाचा विकास होईल या अपेक्षेने सुशीलकुमार शिंदे यांनाही बाजूला सारून मतदारांनी भाजपच्या उमेदवारांना निवडून दिले होते. परंतु निवडून आल्यानंतर गेल्या दहा वर्षात भाजपच्या या लोकप्रतिनिधींनी द्वेषाचेच राजकारण केले. सुशीलकुमार शिंदे यांनी बोरामणी विमानतळ मंजूर केले, परंतु त्याचे श्रेय शिंदे आणि काँग्रेसला जाईल म्हणून या विमानतळाचा विकास केला नाही. भाजपने जर लक्ष दिले असते तर चार पाच महिन्यातही या विमानतळाचा विकास झाला असता, परंतु त्यांनी तसे केले नाही. केंद्रात, राज्यात, महापालिका, जिल्हा परिषद तसेच या लोकसभा मतदारसंघातील सहापैकी चार आमदार भाजपचेच होते, तरीही या भागाचा विकास ते करू शकले नाहीत. गेल्या दहा वर्षात भाजपच्या लोकप्रतिनिधींकडून या भागातील पाणी प्रश्न सुटला नाही. स्मार्ट सिटीचा प्रकल्पही पूर्ण झाला नाही. शहरातील सिटी बसची सेवा बंद पडली. उजनी धरणाच्या टेल अँड भागातील दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यातील कालव्याला पाणी देऊ शकले नाहीत. पाणी आणण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करा असे सुचवूनही भाजपच्या लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न सोडविता आला नाही, असे ते म्हणाले.